नमस्कार मंडळी, सुप्रभात. कसे आहात सगळे? आज एक छानशी गोष्ट आहे, व्हॉट्सॲपवरच आलेली आहे. आपण कदाचित वाचली देखील असेल, परंतु काही गोष्टी छान वाटतात आपल्याला ऐकायला पुन्हा पुन्हा सुद्धा. तेव्हा ही गोष्ट मी वाचून दाखवते. ही दहा पंधरा वर्षांपूर्वी घडलेली सत्य घटना आहे. बॅटन असं या गोष्टीचं नाव आहे. आई गेले पंधरा दिवस हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होती. एक दिवस दुपारी एक दीडच्या सुमारास साधारण सत्तरीच्या असाव्यात अशा एक बाई आईच्या खोलीचं दार किलकिल करून हळूच आत आल्या. आजाराची जुजबी चौकशी करून त्यांनी मला थेट प्रश्न केला, जवळपासच राहता का? मी होकारार्थी मान हलवली. हॉस्पिटलच्या खेपा, घरात वृद्ध वडील, शाळेत जाणारा मुलगा ही तारेवरची कसरत चालू असताना या बाईंचं माझ्याकडे काय काम असावं हा विचार माझ्या मनात आला आणि एक त्रस्त भाव चेहऱ्यावर नकळत उमटला. मग मी तुमचं एक काम करू शकते? त्या बाईंच्या तोंडचं हे वाक्य ऐकलं मात्र माझ्या चेहऱ्यावर एक कुतूहलाचा भाव उमटला. तुम्हाला घरी जायचं आहे का जेवायला? आणि काही कामं असेल तर जरूर करून या. मी दोन तास बसेन तुमच्या आईजवळ. ओळख पाळख नसलेल्या या बाईंकडून असा अचानक मदतीचा हात पुढे आल्यावर मी थोडी साशंक होऊन बुचकळ्यात पडले. त्यांनी ते ओळखून त्यांची कहाणी मला सांगायला सुरुवात केली. गेल्या वर्षी त्यांचे यजमान याच हॉस्पिटलमध्ये दोन महिने ॲडमिट होते. मूल बाळ नसल्याने आणि जबाबदारी अंगावर पडेल या भीतीपोटी जवळचे फारसे फिरकले नाहीत हॉस्पिटलमध्ये. त्याही या हॉस्पिटलच्या जवळच राहतात, पण साधं अंघोळ करायला घरी जाणं अवघड होऊन बसायचं. कोणी सोडायला यायचं नाही. यजमान वारले. दोन महिन्याच्या सततच्या हॉस्पिटलमधल्या वावरामुळे डॉक्टर्स आणि स्टाफ या ओळखीचं झाले होते. त्यांच्या परवानगीने गेले वर्षभर त्या बाई इथे सगळं आपलं आटपून एक ते चार रुग्णांच्या नातेवाईकांना सोडवण्यासाठी येतात. त्यांची कहाणी ऐकून मी चटकन त्यांचे हात हातात घेतले आणि माझी मूक कृतज्ञता व्यक्त केली. समाजकार्य करतोय असा कुठलाही अभिनिवेश नाही, कुठलाही गाजावाजा नाही, आपल्या कुवतीची पूर्ण जाणीव अशा त्या शांत चेहऱ्याच्या बाईंना मी पटकन म्हटलं, असं काही करावं हे तुम्हाला सुचलं हे किती आपलेपणाचं आणि सहृदयपणाचं आहे. नाहीतर अशा कठीण प्रसंगातून गेल्यावर माणसं अगदी कटू होतात, अलिप्त होऊन जातात.
किंचित हसून त्यांनी उत्तर दिलं, गरज ही शोधाची जननी असते ना, तसंच संकट ही पुढची दिशा दाखवणारा वाटाड्या असतो. नंतर पुढे पंधरा दिवस त्या भेटत राहिल्या. याही गोष्टीला आता दहा पंधरा वर्ष झाली. आज शेजारच्या काकूंना याच हॉस्पिटलमध्ये सोनोग्राफी करायला घेऊन आले होते आणि हे सगळं आठवलं. मधल्या काळात खंडीभर आजारपण आली आणि हंडीभर अनुभव गाठीशी आला. थोडी वैद्यकीय पार्श्वभूमी आहे आणि फावला वेळ हातात उरायला लागला. नकळत परिचित आणि नातलग यांच्यासाठी डॉक्टरची अपॉइंटमेंट घेणं, चाचण्या करण्यासाठी घेऊन जाणं, रिपोर्ट्स आणणं, हॉस्पिटलमध्ये बसायला जाणं असं हातून घडायला लागलं. जमेल आणि झेपेल तेवढंच, पण करते मात्र आवर्जून. आज वाटलं त्या दिवशी त्या बाईंचा हात हातात घेतला तेव्हा नकळत तो मदतीचा बॅटन त्यांनी माझ्या हातात दिला असं मला वाटलं. सलाम तुमच्या कार्याला. मंडळी, एखादी कृती, एखाद्याची कृतज्ञता, एखाद्याचा सहृदयपणा आपल्याही मनाला भावतो आणि ज्योतीने ज्योत लावावी तसं समाजामध्ये हे चांगलं काम पुढे पुढे जात राहतं. आपल्यावर कठीण प्रसंग आला, संकट आलं म्हणून अजिबात कटू न होता त्या बाईंनी ही गरज ओळखली की काय होत असेल रुग्णांच्या नातेवाईकांचं, आणि म्हणून त्यांनी एक मदत देऊ केली आणि त्या मदतीतून अजून एक मदत उत्पन्न झाली. खरं तर चांगला समाज हा असाच घडत राहतो नाही का? नाहीतर नकारात्मक, वाईट असं आहेच आणि त्याची स्वतःची सुद्धा एक शक्ती असते बरं का. पण त्याला जर आपल्याला ठोसा लावायचा असेल, अगदी त्याच्याशी दोन हात करायचे असले तर हा चांगुलपणाचा जो सातत्याने आपण म्हणूया सातत्याने आपण जो करत असलेला वापर आहे ना, तोच उपयोगी पडेल. आणि हे सगळ्यांनी मिळून जर केलं तर हे जग किती सुंदर होईल. चला तर मग आपल्या दिवसाची अगदी प्रसन्न सुरुवात करूया. सगळ्यांचा दिवस शुभ जावो. नमस्कार.